Hello, good morning, Shri Swami Samarth. तर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या इकडच्या दुसऱ्या दिवसामध्ये स्वागत आहे, म्हणजेच हरिद्वारच्या. आणि आज आम्ही जाणार आहोत मसुरी आणि नैनितालला लेकमध्ये. तर त्यासाठी ते ॲक्च्युली लेकमध्ये जायचं आहे, तलावामध्ये, मग ही कपडे घालायला सांगितलेत, कारण काहीतरी तिकडे भिजायचं आहे म्हणून. तर आणि आता सकाळचे 6:30 झाले, 6:30 म्हणजे 6:15 झालेत. आम्ही लवकर उठलो आहे, कारण आम्ही लवकर जाणार आहोत. बाहेर बघताय, दिवस आपला उगवला आहे, आणखी आपण पण उगवलो आहे. तर टेरेसवर जायचं आहे आपण जेवण, सॉरी नाश्ता करायला. तर नाश्ता काय आहे ते पण बघूया आणि आजचा दिवस कसा असेल तेही बघूया. मग चला लवकर. सकाळ सकाळचं हे असं सुंदर दृश्य, सकाळ सकाळी ह्या गंगा माईचं दर्शन, आणखीन हे सुंदर असं दृश्य. वा, अजून काय हवं? खूप छान असं सूर्यदेवता आणि गंगा मैया दोघांचंही सकाळ सकाळी दर्शन झालंय. 6:30 वाजलेत आणि खूप छान दृश्य बघते मी इकडून, कारण आमच्या हॉटेलच्या बाजूलाच गंगा मैया वाहती आहे, घाटही आहे समोर. आजचा नाश्त्याचा मेनू साबुदाणा वडा आणि चटणी. हे आपण उज्जैनला गेलेलो तेव्हा पण असा नाश्ता आठवत. मोरया जय. तर आम्ही निघालोय आणि अशा आमच्या दोन बसेस छोट्या छोट्या झालेल्या आहेत, कारण इकडे आपल्याला मोठी बस चालत नाहीये आणि म्हणून आम्ही छोट्या बस बनवल्यात, एक आमची आणि एक मागे एक आहे. आणि इथून आम्ही आमचा जो कारवा आहे तो इथून निघालेला आहे. तर आमचा आरंभ इकडे महाराजांचं गाणं म्हणताना खूप छान त्यानं गाणं म्हटलंय.
व्यवहार बार बार नेतानी शिंकले कैलेश्वराच्या मंदिरातील स्वराज्य प्रणते रायगड विशालगड सिंहगड, राजगड मावळ्यांच्या साथीने कित्येक किल्ले जिंकले. मुघल असो वा आदिलशाही वा असो निजामशाही, गनिमी काव्याने शत्रूला नमविले. कल्याणकार, न्यायप्रिय, आश्वासक राजे ते, मानतेचे बीजही रयतेमध्ये रुजविले. जिजाऊंचा शिवबा तो छत्रपती झाले, सर्वस्व देया वाहुनी स्वराज्य तेने जिंकले. जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी शिवाजी, जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की
हर हर
महादेव, महादेव.
हर हर आपका हो आंखों में आ गया जो कल रुमाल आपका, रुमाल आपका.
हा आहे आपला घाट. आपण चाललोय देहरादून आणि मसुरीला. तर आपण पहिलं देहरादूनला जाणार आहोत आणि अशा गमती जमती करत आम्ही घाट पार करत, म्हणजे रायपूरचा घाट आहे हा, पण तो पार करत आम्ही चाललोय आमच्या मसुरीच्या दिशेने आणि देहरादूनच्या दिशेने. काही गोष्टी व्हिडिओमध्ये नाहीत, पण प्रत्यक्षात खूप छान वाटतात. जशी इथे आपण घाटातून जाताना आपल्याला दरी खोऱ्या दिसत आहेत आणि एवढं सुंदर दिसत होतं तिकडचं दृश्य, अगदी म्हणजे मन मोहून घेत होतं ते. हॅलो हॅलो, तर आम्ही आता गाडीतून उतरलोय, प्रवास करून आलेलो आहोत आणि चाललोय आपल्या ज्या धबधब्याखाली जायचं आपल्याला, वॉटरफॉल खाली, तिकडे चाललोय. तिकडे आपल्याला काय बोलतात त्याला, रोपवेनी जायचं आहे. तर बघूया, खूप छान आहे इकडेचं वातावरण, बघूया आपण.
ते ओरडणार.
अच्छा, ओ ओके, बरं.
आजी पाठीमागे.
हा, दिसणार आपल्याला सगळं ते तिकडे.
अच्छा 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 अच्छा, ठीक आहे.
हाय.
अच्छा, या या या.
ते बघ मम्मीच्या ह्याच्यामध्ये.
हाय.
आपण कुठे चाललोय आता सांग? वॉटरफॉल सांग.
Waterfall.
Kempt waterfall. Kempty Kempty
Kempty waterfall.
आपण तिथून बघत होतो ना
इकडे बघा, इकडे बघा.
Thank you.
ते सगळं तू युट्यूबवरच टाकणार, आपल्या ग्रुपवर नाही टाकणार आहेस का?
ग्रुपवरती जे जे आहे फोटो ते पाठवते मी.
युट्यूबला सगळंच मिळणार, स्टार्ट टू एंड.
ओके, चालेल. Follow करतो
एडिट कोण करतं, तुम्ही करता की?
एडिट मला जे पाहिजे मी थोडं थोडं करते, फिनिशिंग माझा मोठा देतो, बाकीचं मोठा करतो सगळं. तर आता आपण इकडे धबधब्याखाली आलेलो आहोत आणि जरासं इकडे आपण एन्जॉय करणार आहोत. तर छान आहे, पण पाणी खूप थंड आहे, कारण उन्हाळी धबधबा आहे, कारण हे ओरिजिनल बर्फाचं पाणी वितळून आलेलं असतं, खूप थंडही असतं. आरामात जायचं आहे, तर एन्जॉय करा. मराठी बाई उतरली. आपल्या या मसुरी कॅम्प्टी फॉलला बाय बाय करूया शेवटचं आणि पुढे जाऊया. तर असं आम्ही आता मज्जा करून निघालेलो आहोत इथून आपल्या पुढच्या स्पॉटच्या दिशेने. तर हे मसुरी
गिरनार रोपवे मस्त आहे.
नाही.
आता ट्रॉली बसायचं.
तुम्हाला कसं वाटलं?
तर इथे आमचा आरंभ रिपोर्टिंग करत होता आणि सगळ्यांचं कसं वाटलं हे सगळ्यांना विचारत होता. खूप धम्माल केली त्याने.
आम्ही फक्त नेत्रसुख घेतलं बाहेरून काटावर.
छान एकटा बसलेला ना.
पप्पा मम्मी त्या मावशी काय विचार.
तुम्हाला कसं वाटलं वॉटरफॉलला गेल्यावर?
अरे वॉटरफॉल एवढा सुंदर होता ना, पण थंड पाणी इतकं होतं ना की सहन होईना, पण मज्जा आली. Thank you.
कसं वाटलं तुम्हाला?
हॅलो, छान वाटलं केम्प्टी वॉटरफॉल्सला. आम्ही छान एन्जॉय केलं.
Thank you.
आणि आमच्यासोबत आरंभ होता, तो देखील त्यात उतरला होता फॉल्समध्ये. चांगल्या प्रकारे त्याने स्विमिंग केलेलं आहे.
तुम्हाला कसं वाटलं?
हॅलो, मला खूप छान वाटलं, खूप एन्जॉय केलं तिकडे मी बाहेर उभं राहून.
चीअरअप केलं.
हा, चीअरअप केलं सगळ्यांना.
स्टेडी ठेव हात, हात स्टेडी ठेव.
तुम्हाला कसं वाटलं?
अनुभव खूप छान होता, खूप मजा केली. आणि पाणी एवढं थंड होतं ना, असं वाटत होतं की हा, पाय आणि हात सगळे सुन्न झालेलं.
फ्रीज.
पण मजा आली. आरंभ होता माझ्याबरोबर, आरंभाला पण मजा आली असेल.
आमच्या आरंभाने खूप थंडगार पाण्यात आज स्विमिंग केलेलं आहे, त्यामुळे आम्हाला फार आनंद झालेला आहे.
पाणी खूप थंड होतं, फ्रीजचं पाणी होतं. पाणी खूप थंड होतं, फ्रीज सारखं, पण आम्ही पिलं नाही.
खूप मजा आली.
बोल.
पाणी थंड होतं पण लय जागी.
कसं वाटलं तुम्हाला वॉटरफॉलला गेल्यावर?
पहिले होते.
तुम्हाला कसं वाटलं वॉटरफॉलला गेल्यावर?
एकदम मस्त, छान, थंड, गारेगार एकदम.
हा कॅमेरामन आरंभ आहे आणि आरंभने हा मस्त रिपोर्टिंग केलेला आहे की कोणाला कसं वाटलं. तर आपण आता आपल्या कॅमेरामनला विचारायचं आहे, आरंभ तुला कसं वाटलं थंड पाण्यात जाऊन?
मग खूप मजा आली. आम्ही वॉटरफॉलच्या खाली गेलेलो, असं वाटलं की श्वासच थांबला.
ये हुई बात ना.
एक्झॅक्टली, खरंच खरंच एकदम. कारण मी सुद्धा पाण्यात उतरले, मला सुद्धा असंच वाटलं की माझा श्वास थांबलाय म्हणून. मग आम्ही पटकन बाहेर आलो आणि आरंभ पण मग आला, पण तो ट्यूबवर होता है ना, ट्यूबवर मजा केली आरंभने. आणखीन छान रिपोर्टिंग करून आलेले. तर हा रिपोर्टिंग तुम्हाला आपल्या ग्रुपवर नक्कीच मिळणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, है ना?
Thank you.
Thank you.
Mauli tour.
हां, आता आपला मसुरीचा जो आपला वॉटरफॉल होता तो करून आम्ही आता इकडे एक शिवमंदिर आहे, म्हणजे आम्ही देहरादूनच्या दिशेने जातो आहे. तर शिवमंदिर आहे, त्याच्या अगोदर आम्ही एक स्टॉप घेतला आहे, कारण आता वेळ झाली आहे जेवणाची. तर इथे आम्ही जेवतो आणि मग पुढे जाऊया. तर आजचा मेनू आता जेवणाचा काय आहे तेही बघू. दुपारचा मेनू पनीर मसाला, पुलाव, चपाती, पापड आणि ही.
आणि जे नवे घेतलेलं लोणचं.
आणि तुटलेला पापड.
हां, काय बोलते? काय आहे लोणचं?
चिंचेचं लोणचं,
ओ, चिंचेचं लोणचं,
इमलीचा आचार.
इमली का अचार. अजून कोण काय बोलताय?
लसणाची चटणी ना, लसूण सोडायचं नाही ना.
मगाशी ही वरून आठवत
रताळ्याचा हलवा कुठे?
तो गुलाबजाम पण दाखवा ना, असं काय करताय?
रताळ्याचा हलवा.
त्यातून शेतातून रताळी आली नाहीयेत.
रताळ्याचा किस ना.
आणि न तुटलेला गुलाबजाम.
हा ना. अरे बोल आपण.
आम्ही आज देवात चाललो.
हा हा, आता आपण जेवण झालंय आणि आता आपण
आम्ही जेवण झालो,
शिवमंदिरात चाललो.
शिव मंदिरात चाललो.
शिव मंदिरात चाललोय. मग त्यांना सांग लवकर दर्शन घ्यायला या आमच्यासोबत.
तुम्ही पण दर्शन घ्यायला या शिव मंदिरात.
तर आरामनी सांगितले की तुम्ही सुद्धा दर्शन घ्यायला या, तर तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर दर्शन घ्यायला चला.
नाही.
हे जवळच असं एक शिव मंदिर आहे, त्याच्यामध्ये आम्ही आलोय. तर असं हे एक मंदिर आम्हाला इथे दिसतंय की तिथे पैसे चढवायचे नाही आहेत, लिहिलंय असं इकडे लिहिलंय,
हो, दान दक्षिणा करायची. हे बघ,
पैसा चंदा दान ना चढाए, हम सबको पैसा देते हैं भगवान. हा बरोबर, अगदी छान लिहिलंय. भगवान हम सबको पैसा देते हैं, भगवान को पैसा चढ़ाने की कोशिश ना करे. वे खूप छान,
हे बघ,
खूप छान वाक्य लिहिलंय.
इकडेच नाही, एवढंच नाही, मंदिर की ओर से निशुल्क गंगाजल प्राप्त करे.
वाह, हे असं मला कालपासूनच हे बरं वाटलं मला.
पहिलं मला पण असं वाटतंय.
हा, तर आम्ही आता देहरादूनमध्ये
हो.
ते केम्प्टी फॉल पर्यंत होतं का?
एंट्री केलेली आहे आणि आता आम्ही गुपचूप पाणी म्हणजेच रॉबर केव म्हणून इथे एक ठिकाण आहे म्हटलं जातं.
नाही खायची असं जाडी अशी लावली. काय बोलते तो आईस्क्रीम आणते.
हिचा ना उगाचा आवाज आहे, ही उगाचाच एवढा आवाज करतीये. हा बरं, ते जाऊ दे. या ठिकाणाचं काय मला महत्व सांग चल.
टपकेश्वर मंदिराच्या
ये बघा, ये इनको देखो, ये देखो.
मुके पेरे.
हा तर काय, हा बोल.
हे काय व्हिडिओ चालू आहे?
हा
ऐका आता, ऐका.
हा, काय महत्व आहे या जागेचं बोल.
इथे ब्रिटिश काळामध्ये क्रांतिकारी इथे
या जागेचं महत्व असं आहे, या जागेचं महत्व असं आहे की दोन डोंगर आहे, दोन डोंगराच्या दोन कपाऱ्या आहेत. त्या कपाऱ्यातून गुपचूप पाणी बोलतात त्याला, म्हणजे ते दोन कपाऱ्यामधून पाणी वाहता वाहता येत आहे. ते पाणी कुठून येत आहे हे कोणालाच माहिती नाही, म्हणून ते गुपचूप पाणी, रॉबर्स केव त्याला इंग्लिशमध्ये बोलतात.
ओके. आणखीन इथे म्हणतात की खजिना लपवायला येत होते लोक, असं म्हटलं जात आहे. नक्की काय आहे, कसं आहे, गुपचूप पाणी कुठून आलेलं आहे ते आपण थोडंसं माहिती करूया. पण मला वाटत नाही, कारण एवढ्या वर्ष यांना नाही कळलं तर आपल्याला काय कळतंय. तर आपण हे गुपचूप पाणी बघायला जाऊया, ठीक आहे, चला. इकडे तिकीट काउंटर आहे, 35 रुपये तिकीट आहे, पर पर्सन 35 रुपये. आणि इकडे आपल्या स्वागतासाठी हे नगारे ढोल वाजवत आहेत. हे असं पाणी आणि जशी पावनखिंड आपली असते. वाव, हे बघा, कशाला बाहेर गावी जायचं आपण, बघा आपल्या इंडियामध्ये पण आहे. Very good. आणि असं पावनखिंड जशी होती आपली छोटीशी, आणि त्यातून हे पाणी गेलं होतं, म्हणून याला गपचूप पाणी असं म्हटलं जातं. बघता तुम्ही, अशी दरी आहे. हा ओके, आपण ह्याच्याशी बोलूया. हॅलो, कैसे हो? हॅलो, तर बरं, ही अशी दरी बघताय तुम्ही, वरती दरी आहे अशी कपार, आणि अशी छोटीशी दरीतून हे पाणी वाहतं आणि बरीच लोक इकडे येत आहेत. हे खूप प्रेक्षणीय स्थळ आहे इथे. आईला काडी लागली पायाला. हे बघा, जसं आपण पुढे पुढे जाऊ तसं हे स्वच्छ पाणी येत आहे.
तर पाण्याच्या शोधात शोधात आम्ही पुढे पुढे जसं जसं जात होतो तसं तसं ती जे आपली दरी आहे वरून ती एकदमच निमुळती होत जात होती. आणखीन पाण्याचा जो प्रवाह होता, म्हणजे पाणी जे होतं ते हळूहळू वाढत होतं. म्हणजे पहिले एकदम कमी पाणी होतं आणि नंतर नंतर ते पाणी आमच्या गुडघ्यापर्यंत यायला लागलं. तर असं आम्ही हा प्रवास करत करत हळूहळू हळू, गर्दी होती, वाट काढत काढत आम्ही पुढे जात होतो त्या गुपचूप पाण्याचं ठिकाण शोधण्यासाठी. आणखीन बरीच लोकं होतं, त्यांना कुतूहलही वाटत होतं, पण छान आहे, वेगळा अनुभव. फायनली आम्ही जिथे हे पाणी पडत होतो त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो. खूप पाणी होतं तिकडे आणि खूप थंड पाणी वाहत होतं त्या दरीतून.
तर गुपचूप पाणी आम्ही बघायला गेलेलो, गुपचूप पाणी आम्ही बघून आलेलो आहोत आणि गपचूपच आलो आहे, कारण खरंच काय कळत नाही आहे कुठून पाणी येतंय, कुठे वाहत आहे.
गुपचूप आणि गुपचूप.
पण हा पावनखिंडसारख्या अशा छोटीशी खिंड आहे, बघण्यासारखं वेगळं काहीतरी बघण्यासाठी आहे, बघितलं पाहिजे आणि छानही वाटतं. तर आता ह्याच्या पुढे कुठे जायचं आहे ते थोड्या वेळाने मी सांगते, कारण मीही विसरली आहे.
म्हणतात की आपल्याकडे कलेला काही कमतरता नाही आहे आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यात. तसंच हा एक कलाकार खूप सुंदर गाणं गात होता तिकडे आणि ते आम्ही ऐकून तिथेच थांबून त्याचं हे गाणं ऐकण्याचा आनंद आम्ही घेत होतो.
आता आपण टपकेश्वर मंदिरमध्ये आलेलो आहोत. तिथे एक शिवलिंग आहे जिथे आपले द्रोणाचार्य होते, त्यांनी तपस्या केली होती आणि त्या शिवलिंगावरती टप टप असं पाणी पडतं, म्हणून या ठिकाणाला किंवा या मंदिराला टपकेश्वर मंदिर असं म्हटलं जातं.
बरं ऐका ना, हे प्राचीन मंदिर आहे खूप, म्हणजे बोलता ना 5000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. द्रोणाचार्य आहेत ना, द्रोणाचार्य, ऋषी द्रोणाचार्यांनी इथे तप केला होता, इथे तप केला होता आणि तिथे ती शिवलिंग आहे. त्यावेळेपासून त्या शिवलिंगावर पाणी टप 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 टपकेश्वर असं आहे. हे स्वयंभू आहे. आणि ओके, दर्शन घेऊया.
बाबी.
तर हे असं वैष्णोदेवीचं मंदिर आहे. इकडे आणखीन गुफाही आहे. इकडे ह्या गुफेचा रस्ता आहे. राम मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे, कृष्ण मंदिर आहे. आणखीन तिकडे संतोषी माताचं इकडे मंदिर आहे, तिथे पंचमुखी हनुमान आहे. आणखीन इकडे राम दरबार. तर ह्याचं आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आपण इथे गणपती बाप्पा पण आहेत. चाललोय आपण. हे पहा. तर खूप छान प्रकारे आपलं दर्शन झालेलं आहे, छान आहे. आणखीन आपण नेहमी मूवीमध्ये बघतो की देहरादून आणि काय आपलं मसुरी थंड हवेचं ठिकाण आहे, बर्फ पडतोय हे ते, तर तेवढंच नाही आहे, तर इकडे सुद्धा खूप तीर्थस्थानं आहेत. आणखीन उत्तराखंडला खूपच म्हणजे आपण बघू शकतो की हरिद्वारापासून आम्ही आज तीर्थस्थानं करतोय. खूप खूप मंदिरं आहेत आणि खूप अशी जागृत मंदिरं आहे आणि स्वयंभू आहे. जसं हे शिवलिंग आहे इथलं टपकेश्वर, तर हे स्वतः स्वयंभू आहे, जसं आपलं मगाशी भाऊंनी सांगितलेलं आहे. खूप छान दर्शन झालेलं आहे. आजचे आपले सगळे पॉईंट फिरून आता आम्ही आलेलो, फ्रेश झालोय रूमवर येऊन आणि आता आपण चाललोय जेवायला. तर आजचा मेनू काय आहे ते पण बघूया. आजचा menu cutlet, basundi,
Capsicum आणि पोटॅटो,
mix भाजी, डाळ, राईस, चपाती.
कॅप्सिकम बटाटा आहे.
तर आजचं जेवण झालंय. आजचा दिवस मस्त गेला आणि काहीतरी वेगळं बघण्यासारखं मिळालं. आज आमचं मसुरी आणखीन देहरादून ते दोन्हीचे मेन मेन जे पॉईंट होते ना ते आमचे बघून झाले. तर आता आम्ही उद्या जाणार आहोत राणीखेतच्या दिशेने. तर सकाळी 5:30चं चेकआउट आहे, निघायचं आहे आणि आता आम्ही आराम करायची तयारी करते. तर आपण इथेच हा व्हिडिओ एंड करूया आणि आपल्या नवीन दिवसाची सुरुवात आपण उद्या सकाळपासून करायची आहे. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढच्या व्हिडिओची वाट बघायची आहे. तर पुन्हा भेटूया आपण उद्याचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र.